ब्रेकिंग न्यूज यानंतर आपल्यापर्यंत येते ती बघूया. माकप नेते आमदार JP Gavit यांना धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलेला आहे. सभास्थळी जाणाऱ्या आमदार गावित यांना अडवल्यानं मोठं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पोलीस आणि rahul gandhi यांच्या सुरक्षा रक्षकांनी गावित यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. इंडिया आघाडीतील महत्वाचा घटक पक्ष असलेल्या माकपच्या नेत्यांना अपमानास्पद वागणूक दिली गेल्याचं समोर येताना दिसतंय. नेमका हा प्रकार घडला तरी काय, आपण जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ सध्या आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, नेमका प्रकार काय घडला, सविस्तर याबद्दल काय सांगताय?
rahul gandhi यांची bharat jodo nyay yatra नाशिकच्या चांदवडमध्ये पोहोचलेली आहे आणि चांदवडमध्ये होत असलेल्या जाहीर सभेच्या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि माजी आमदार JP Gavit यांना rahul gandhi यांच्या सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडलेला आहे. JP Gavit हे इंडिया आघाडीमधल्या घटक पक्षाचे प्रमुख नेते आहेत या भागातले आणि माजी आमदार देखील राहिलेले आहे आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या सभेला असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात या सभेसाठी ताकद लावलेली असताना त्यांनाच अशा पद्धतीची अपमानास्पद वागणूक जी आहे ती rahul gandhi यांच्या सुरक्षा रक्षकांकडून देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी माकपाच्या नेत्यांकडून सुरुवातीला संताप व्यक्त करण्यात आलेला होता. ज्यावेळेला rahul gandhi व्यासपीठावर गेले, शरद पवार गेले, संजय राऊत गेले, महाविकास आघाडीतल्या सगळ्याच घटक पक्षांना व्यासपीठावर सोडण्यात आलं. मात्र ज्यावेळेला JP Gavit त्या ठिकाणी मागच्या स्टेजवर आतल्या प्रवेशद्वारातनं स्टेजवर जात होते त्यावेळेला या ठिकाणी असलेल्या सुरक्षा रक्षकांनी JP Gavit यांना अडवलं, रोखलं. आपलं नाव यादीत आहे का हे आम्हाला तपासू द्या असं सांगण्यात आलं. मात्र त्यावेळेला JP Gavit यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं की ते आमदार आहेत आणि या सभेचे मुख्य आयोजक आहे. मात्र असं असलं तरी rahul gandhi यांचे सुरक्षा रक्षक जे आहेत ते कुठल्याही प्रकारची ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यानंतर त्यांनी थेट या ठिकाणी असलेल्या JP Gavit यांना धक्काबुक्की करायला सुरुवात केली आणि त्यांना प्रवेशद्वारावरून धक्काबुक्की करत बाहेर काढलं.
हां,
मात्र या सगळ्या प्रकारानंतर ही बाब शरद पवारांना कळाली आणि शरद पवारांनी त्या सुरक्षा रक्षकांना समजूत काढत JP Gavit यांना व्यासपीठावर घेऊन गेले. मात्र या सगळ्यामुळे एक नाराजीचा सूर जो आहे तो घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला आहे. कारण ज्या चांदवडमध्ये ही rahul गांधींची सभा होती, पुढच्या भागामध्ये rahul गांधींची bharat jodo nyay yatra जाते, या सगळ्या भागामध्ये JP Gavit यांचं मोठं प्रस्थ आहे, त्यांचे मोठे कार्यकर्ते या bharat jodo nyay यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक संतापाचे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या bharat jodo nyay यात्रेवरती बहिष्कार टाकण्याची देखील भाषा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. त्यामुळे आता अशा पद्धतीचं एक वातावरण rahul गांधींच्या या यात्रेच्या दरम्यान त्यांच्या घटक पक्षांना अशा पद्धतीची अपमानास्पद वागणूक मिळत असल्यामुळे एक संतापाचं वातावरण घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
बर, हां, ठीक आहे लक्ष्मण, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.